कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्थंभूत माहिती देणारे प्रसार माध्यम म्हणजेच माझे कोकणमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाइम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात महत्त्वाच्या हेडलाईन्स. पुन्हा एकदा Corona नव्या रूपात. मुंबईमध्ये Corona रुग्ण आढळून आल्याने पुन्हा एकदा लॉकडाऊन लागणार. महाडमध्ये अल्पवयीन तरुणीचे अपहरण. रायगडात मुली बेपत्ता होण्याच्या घटनेत वाढ. पोलिसांसमोर मोठे आव्हान. फळपीक विमा रकमेसाठी शेतकऱ्यांचे तळा तहसीलदार कार्यालयासमोर साखळी उपोषण. फळपीक विमा न मिळाल्याने शेतकरी आक्रमक. आणि आंबेतमधील कांदळवन तोड प्रकरण चिघळणार. कांदळवन कत्तल प्रकरणी मनसे ॲक्शन मोडवर. आता पाहूया सविस्तर वृत्त. सुरुवातीलाच एक चिंताजनक व पुन्हा एकदा काळजाचा ठोका चुकवणारी बातमी समोर येते. सर्व काही सुरळीत आहे अशा परिस्थितीत मंगळवारी संध्याकाळी एक नवीन Corona रुग्ण आढळून आला. या रुग्णावर ठाणे महापालिकेच्या छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात उपचार सुरू असल्याचे रुग्णालय प्रशासनाने सांगितले आहे. कोरोनाच्या साथीमुळे अनेकांच्या काळजाचा ठोका चुकला होता. गेल्या दोन वर्षांपासून हा आजार दूर गेल्याने आरोग्य यंत्रणेसह सर्वांनीच सुटकेचा निश्वास सोडला. दरम्यान मंगळवारी सायंकाळी एका एकवीस वर्षीय तरुणीचा मृत्यू झाल्याने चिंता आता वाढली आहे. ठाणे महापालिकेत Corona संसर्गाची एक गंभीर बाब समोर आली आहे. नुकत्याच आढळून आलेल्या रुग्ण मुलीवर ठाणे पालिकेच्या छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात उपचार सुरू असून तिची प्रकृती चिंताजनक आहे. तसेच त्या रुग्णाचे नमुने एन I V Pune येथे तपासणीसाठी पाठवले जातील आणि अहवाल आल्यानंतरच तो कोरोनाचा कोणता प्रकार आहे हे देखील स्पष्ट होईल. सध्या या रुग्णाची बातमी समजल्यानंतर लोकांमध्ये अनेक प्रकारच्या चर्चा पाहायला मिळत आहेत. काही जण निवडणुका जवळ आल्याने असे वातावरण निर्माण केले जात असल्याचे सांगत आहेत, तर काही जण यावेळी तसे होणार नसल्याचे सांगत आहेत. परिणामी कारण प्रत्येक विषाणूची औषध आणि उपचार सरकारकडे उपलब्ध आहेत. आता सरकार पुन्हा एकदा लॉकडाऊन लागू करते का हे आता पाहायचे आहे. मालवण येथील सिंधुदुर्ग किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांच्या श्री शिवराजेश्वर मंदिरासाठी राज्य सरकारकडून प्रत्येक महिन्याला केवळ पाचशे रुपये इतका तुटपुंजा भत्ता दिला दिला जातोय. मुख्यमंत्री eknath shinde यांनी या निधीत वाढ करण्याचे आदेश देऊनही दीड वर्षे झाले तरी त्या आदेशाची अंमलबजावणी न करणाऱ्या शासकीय अधिकाऱ्यांवरती कठोर कारवाई करण्यात यावी. तसेच नागपूर येथे सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशन संपण्यापूर्वी हा मासिक निधी पाचशे रुपयांवरून किमान पंचवीस हजार रुपये करण्यात यावा असे आदेश तात्काळ निर्गमित करा करण्यात यावा अशी मागणी करण्यात आली आहे.
छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या आराध्य आणि त्यांचं जगातील एकमेव मंदिर या सिंधुदुर्ग किल्ल्यावरती आहे आणि त्या मंदिरा मंदिराला त्याचं मेंटेनन्स बघायला खरं तर पाचशे रुपयाची मदत किंवा जो मेंटेनन्स खर्च असतो तो या मंदिरा मंदिराच्या मेंटेनन्ससाठी पाचशे रुपये सरकारकडून येतात. खरं तर ही जी रक्कम आहे ती खूप तुटपुंजी आहे आणि आपल्या आराध्याच्यासाठी इथे आता देशाचे पंतप्रधान या राजकोट किल्ल्यावरती, जवळच असलेल्या राजकोट किल्ल्यावरती पंतप्रधानांनी इथे शिवरायांच्या पुतळ्याचं अनावरण करून गेले. एक पर्यटन स्थळ म्हणून हे हा जो kokan आहे तो आता नावरूपाला येतो आहे. पर्यटन मंत्रालयाकडून किंवा गव्हर्नमेंटकडून या या स्थानाला किंवा या पवित्र स्थानाला, या ऐतिहासिक स्थानाला खरं तर एक चांगला निधी जर मिळाला तर प्रसिद्ध इथल्या लोकांना रोजगार उपलब्ध होईल. हे कोकणातलं जे शिवरायांचं, छत्रपतींचं जे जे काही पवित्र स्थान आहे ते लोकांपर्यंत दूर दूरपर्यंत पोच पोचतील आणि त्यासाठी खरंच सरकारने किंवा इथले लोकप्रतिनिधी असतील तर त्यांनी आप लक्ष घालून याच्यात लवकरात लवकर तातडीने मदत करून हा हा जो ऐतिहासिक ठेवा आहे तो कुठेतरी जपला पाहिजे आणि आपल्या पुढच्या पिढीसाठी त्याचं तो राखून ठेवला पाहिजे, जेणेकरून आपल्या महाराजांचा इतिहास हा दूरदूरपर्यंत अजून दूरदूरपर्यंत पोहोचेल आणि जी गोष्ट माहीत नाही आहे लोकांना त्या गोष्टी अजून अजून गोष्टी अपरिचित गोष्टी माहिती होतील.
विजयदुर्ग येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमाराचे म्युझियम उभारणार असून या म्युझियमसाठी सिंधुरत्न समितीतून साडेचार कोटी रुपयांचे निधी प्राप्त झाला आहे व त्या प्रशासकीय मंजुरी देखील मिळालेली आहे. सार्वजनिक बांधकाम विभागा विभागाच्या विजयदुर्ग येथील दोन एकर जागेत लवकरच याचे काम सुरू होईल अशी माहिती भाजपचे माजी आमदार प्रमोद जठार यांनी देवगड येथील पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे.
शिवाजी महाराजांनी ज्या जे आरमारचे आपण त्यांना Founder of the Indian naval म्हणतो, जनक म्हणतो, बरोबर ना, त्यांचं शिपयार्ड विजयदुर्ग किल्ल्याच्या शेजारी होतं.
जनक.
म्हणजे जहाज बांधणी, आरमार बांधणी केंद्र, गोदी गोदी. तर आता सिंधुरत्न समितीमधून त्या विजयदुर्गच्या किल्ल्याच्या समोर जी पी डब्ल्यू डीची दोन एकर जागा आहे, त्या दोन एकर जागेमध्ये एक छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमाराचं म्युझियम आम्ही प्रस्तावित केलं होतं. त्याला साडेचार कोटी रुपये सिंधुरत्न समितीमधनं मागच्या मीटिंगमध्ये मंजूर करून घेऊन प्रशासकीय मंजुरी झाली. जागा दोन एकर पी डब्ल्यू डीची माननीय पालकमंत्री रवींद्रजी चव्हाण यांनी दिली.
जरांगेंच्या म्हणण्यानुसार जर आईची जात मुलाला लावली तर कुणबी समाज किती टक्के उरेल याचा अभ्यास करणे गरजेचे आहे, असे मत मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक राजेंद्र घाग यांनी व्यक्त केलं आहे. मराठा समाजाला आरक्षण द्यायचे असेल तर ते मराठा म्हणूनच द्यावे अशी मागणी देखील त्यांनी यावेळी केली आहे.
श्री मनोज जरांगे पाटील यांनी नुकतीच एक मागणी केली आहे सरकारकडे की सध्याच्या घडीला वडिलांचं जर कुणबी प्रमाणपत्र असेल तर त्याचे लाभ त्याच्या मुलांना मिळतात, पण आईकडे जर कुणबी प्रमाणपत्र असेल तर त्याचे लाभ मुलांना घेता येत नाही. त्यासाठी त्यांनी सरकारकडे मागणी केली आहे की आईचं सर्टिफिकेट जर कुणबी असेल तर त्याचे लाभ मुलांनाही देण्यात यावेत. त्याचप्रकारे पुढेही असं जाऊन म्हणाले की नाते नातेवाईकांना पण कुणबी प्रमाणपत्र त्या आधारावर देण्यात यावे. कोकणातील सर्व मराठ्यांनी रत्नागिरी इथे बैठक घेऊन जवळजवळ दहा बारा तालुक्यांच्या बैठक झाल्या, त्यांनी एकच निर्णय घेतलेला आहे की कोकणातील मराठ्यांना आरक्षण हे फक्त मराठा म्हणूनच हवं आणि तेही टिकणारं हवं, कारण कोकणामध्ये सरसकट कुणबीकरण शक्य नाही. कुणबी ही स्वतंत्र जात व्यवस्था कोकणामध्ये आहे आणि कोकणामध्ये मराठा कुणबी गुणागोविंदाने राहत आहेत. त्यामुळे कोकणात वाद नको, कुठल्याही प्रकारचं अस्थिरता नको आहे आणि अशांतता नको आहे, म्हणून कोकणातील मराठ्यांनी ही भूमिका घेतलेली आहे. कोकणातील मराठ्यांना कुणबी दाखले मिळत नाहीयेत, त्याच्यामुळे त्यांना त्याच्या आरक्षणाचे लाभ घेता येणार नाहीत. आमची लढाई ही मराठा आरक्षणासाठी गेले कित्येक वर्ष होती, आज आहे, उद्याही राहील. त्यामुळे मराठ्यांना आरक्षण फक्त मराठा म्हणूनच आणि ते टिकणार.
चिपळूणमधील कुणबी समाजाच्या निर्धार मेळाव्यात चिपळूणच्या माजी नगराध्यक्षा सुरेखा खेराडे यांनी मराठा समाजाला उपरोधिक टोला लगावलाय. कुणबी प्रमाणपत्र मागत असाल तर शहाण्णव कुळे सोडा आणि कुणबी समाज स्वीकारा असा सल्ला देखील दिलाय. खेराडे यांच्या वक्तव्यामुळे आता कोकणात नवा वाद उफाळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. पाहूया नेमकं काय म्हणाले आहेत.
नक्कीच आज आपण आरक्षणासाठी बरेच वर्ष आपण धडपड करतोय सगळीच जण, आणि मला वाटतं पाटील साहेबांनी जास्तीत जास्त लक्ष घातलंय आणि हे आरक्षण आमच्या आरक्षणामध्ये कमी होऊ नये, सर्व समाजाला द्या, मराठा समाजाला सगळ्यांना द्या, पण आमचं आरक्षण कमी करू नये. आणि ह्या रत्नागिरी जिल्ह्यात जे आपल्याला कुणबी समाज जात, जातीचे दाखले आहेत ते आपल्याला मिळत नाहीत, त्यासाठी साहेब आपल्याला वरिष्ठ पातळीवर फार मोठी आपल्याला प्रयत्न करावे लागतील, तेही आम्ही तुमच्या सोबत आहे, आपण जाऊ एकत्र आणि ह्यासाठी हे दाखले मिळण्यासाठी आपण प्रयत्न करू. जे दाखले आता देण्याचे थांबवले आणि मराठा समाज आहे तिथे आहेत काही मराठी बंधू, परंतु त्यांना हे कुणबी समाजाचे दाखले हवेत. पण मी थोडं पोटतिडकीने बोलते, दाखले हवेत पण आम्ही शहाण्णव कोळी सोडणार नाही, हे असं चालणार नाही, बरोबर आहे ना? मी पोटतिडकीने बोलणार, मी सुद्धा शहाण्णव कुळी मराठाच आहे पण समाजात आहे, आज मी कुणबी समाजाचीच आहे, त्यामुळे <laughs> आरक्षण लागू आहे, पण आरक्षण समाज मराठा समाजाला पण लागू आहे, पण मी शहाण्णव कुळी हे चालणार नाही. कुणबी समाजाचा तुम्हाला दाखला हवाय ना, मग कुणबी समाज म्हणून तुम्ही स्वीकारा.
रायगड जिल्ह्यात अनेक ठिकाणाहून मुली बेपत्ता झाल्याच्या घटना घडत असताना महाड तालुक्यातील हिरकणीवाडी पाचाड येथील प्रिया तुकाराम गोरे वय वर्ष सतरा ही सकाळी महाड एस टी स्टँडवर गेली असता महाड एस टी स्टँड येथून कोणीतरी फूस लावून अल्पवयीन तरुणीची अपहरण केले आहे असे मुलीचे वडील तुकाराम धोंडीराम गोरे यांनी महाड पोलीस ठाणे येथे अज्ञाताविरोधात तक्रार दाखल केली असून अपहरण झालेल्या अल्पवयीन मुलीचा शोध घेणे महाड शहर पोलिसांसमोर आता मोठे आव्हान झाले आहे असे म्हणावे लागेल. परंतु अपहरणकर्त्या मुलीचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी विविध ठिकाणी आपल्या तुकड्या रवाना केल्या आहेत असे महाड शहर पोलीस ठाण्याकडून सांगण्यात आले आहे. कुडाळ शहराजवळ वाहणाऱ्या भंगसाळ नदीवर बंधारे घालून पाणी अडवण्यात आले. या पाण्याचा वापर प्रामुख्याने उन्हाळी शेतीसाठी केला जातो. या पाण्याचा पुरवठा एम I D सीला सुद्धा होतो. कुडाळ नगरपंचायत या नदीवर बोटिंग सेवा सुरू करण्याच्या विचारात आहे. मात्र या नदीच्या पा-, पात्रात पावसाळ्यातून वाहून आलेले झाडे अडकून बसले असून मोठ्या प्रमाणात कचरा देखील झालेला आहे. त्यामुळे शेती तसेच एम I D सीला पाणी पुरवठा करताना अडचणी येत आहेत. याबाबत कुडाळ नगर पंचायतीने सुद्धा लघु पाटबंधारे विभागाकडे अनेकदा तक्रार दाखल केली आहे, पण यावर कारवाई झालेली नाहीये.
कुडाळ नगरपंचायतीने व मी स्वतः लघु पाटबंधारे प्रकल्प अधिकारी यांच्याशी संपर्क साधून यापूर्वी दोन चार वेळा त्यांना आम्ही सूचना दिलेल्या आहेत आणि त्यांनी आपण लवकरात लवकर ते करतो म्हणून असं आम्हाला आश्वासन दिलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जे नगरपंचायत पाणी अडवते नदीचं, त्यामुळे कविलकट्टा, पावशी आणि कुडाळमधील शेतकरी यांना त्याचा मोठ्या प्रमाणात फायदा होतो आहे. तसंच कुडाळमधील पाण्याची पातळी ही मे जूनपर्यंत स्थिर राहते, पाणी विहिरींचं आटत नाही, ज्यामुळे आम्ही पुन्हा एकदा लघु पाटबंधारे प्रकल्प अधिकाऱ्यांना पुन्हा एकदा भेटून त्यांची त्यांच्याकडून हे लवकरात लवकर अडकलेली झाडं आहेत ती काढण्यात काढण्यास आम्ही त्यांना सूचना देऊ.
फळपीक विमा रक्कम न मिळाल्याने तळा तालुक्यातील शेतकरी तळा तहसीलदार कार्यालयासमोर साखळी उपोषणाला बसले आहेत. एकोणतीस नोव्हेंबर रोजी शेतकऱ्यांनी तहसीलदार कार्यालयावर मोर्चा काढला होता. यावेळी त्यांनी शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्या विमा कंपनीवर गुन्हा दाखल करण्याची भूमिका घेतली होती. तहसीलदार स्वाती पाटील, कृषी अधिकारी आनंद कांबळे यांच्या मध्यस्थीने भारतीय कृषी विमा कंपनीचे रायगड जिल्हा प्रतिनिधी शरद कबारे यांनी पंधरा दिवसात पैसे जमा होतील असे लेखी आश्वासन दिले होते. मात्र या आश्वासनाला बावीस दिवस होऊन गेले तरी शेतकऱ्यांचे पैसे अजून जमा झालेले नाहीयेत. त्यामुळे तळा तालुक्यातील शेतकरी तहसीलदार प्रांगणात सकाळी उपोषणाला साखळी उपोषणाला बसले आहेत. त्यामुळे तळा तालुक्यातील शेतकरी तहसील प्रांगणात साखळी उपोषणाला सुरुवात केली असून जोपर्यंत फळपीक विमा परतावा मिळत नाही तोपर्यंत हे साखळी उपोषण सुरूच राहील अशी भूमिका शेतकरी वर्गाने घेतली आहे.
आंबा पीक विमा भरला होता, त्याचे पैसे अजून परत भेटले नाहीत, म्हणून आम्ही आज साखळी उपोषणाला बसलेलो आहोत. आमचं एकच म्हणणं आहे, संपूर्ण तळा तालुक्यामध्ये नऊशे दहाप्रमाणे आम्हाला पैसे मिळावे अशी सगळ्या शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. त्याचबरोबर गेले एकोणतीस अकरा दोन हजार तेवीस रोजी एक कृषी अधिकारी, कंपनीचे अधिकारी यांच्याबरोबर एक आमची मिटिंग झाली होती आणि त्या मिटिंगमध्ये असं ठरलं होतं की येत्या पंधरा दिवसात संपूर्ण शेतकऱ्याचे विम्याचे पैसे तुमच्या खात्यामध्ये आम्ही जमा करू, असं यांनी आम्हाला लेखी आश्वासन दिला होता. त्या लेखी पत्राला आज वीस ते बावीस दिवस झाले, अद्याप कंपनीने कुठल्या प्रकारचा त्याच्यावर कारवाई केली नाही. म्हणून आम्ही आज पंधरा ते वीस दिवसांनी आज ह्या साखळी उपोषणाला भेटले, जेणेकरून आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये विम्याचे पैसे लवकरात लवकर नऊशे दहाप्रमाणे मिळावे अशी आमच्या सगळ्या शेतकरी बांधवांची अपेक्षा आहे.
म्हसळा तालुक्यातील मौजे आंबेत विचारीवाडी हद्दीत सुमारे दीड हेक्टर जमिनीवर असणाऱ्या गट नंबर तीनशे पस्तीस आणि तीनशे पन्नास या जागेत मोठ्या पद्धतीने सावित्री खाडीच्या किनारपट्टी भागात अनेक कांदळवनाच्या प्रजातीची तोड केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला असून या जागा मालकावर अद्याप संबंधित विभाग वन विभाग कारवाई करत नसल्याने अधिकारी वर्गाचे साटेलोटे असल्याचे बोलले जात आहे. या प्रकरणात आता मनसे आपल्या स्टाईलने रस्त्यावर उतरली आहे. त्यामुळे संबंधित जागा मालकाच्या या मक्तेदारीपणामुळे कांदळवनाची तोड म्हणजेच पर्यावरणाला घाला घालण्याचे काम संबंधित व्यावसायिक करत आहेत. यामुळे महसूल विभाग आणि वन विभाग एवढी मोठी तोड होऊन देखील संबंधित जागा मालकाला पाठीशी घालत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर येत आहे. त्यामुळे दोन्ही खात्याचे अधिकारी याकडे दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप देखील स्थानिकांकडून होतोय. आता हे प्रकरण चांगलेच तापणार असल्याचे दिसून येते.
मुळात मला वन्य विभाग जो असेल किंवा महसूल विभाग असेल ह्याला मुळात प्रश्न आहे की आपण जो आपला पंचनामा केला आहे त्यात फक्त आपण सांगितलं की चार गुंठा जागेवरती जी झाडं झुडपं होती ती फक्त तोडलेली आहेत. पण आता जिथे आपण उभे आहोत तिथे आपण मागे बघाल तर ते कांदळवनाची झाड आहेत सगळी. म्हणजे आता ही तुम्हाला जी झाडं दिसत आहेत तोडलेली ही कुठली झाड आहेत? मी साधारण झाडं झुडपं दिसत आहेत का? मागे पण तिकडे तोडलेलं आहे जे आहे ते कांदळवनाचं, म्हणजे जो मँग्रोव्ह. तर मला असं वाटतं की जे वन विभागाने किंवा इतर अधिकाऱ्यांनी, महसूल विभागाने जे काही ह्याचा पंचनामा केलाय तो सुपारी घेऊन पंचनामा केलाय अशी दाट शक्यता वाटते, कारण का हे कांदळवन नष्ट करतात आणि त्या वन वन विभागाने हे कांदळवन नष्ट घेण्याची सुपारी घेतली का? मुळात वन विभाग सांगतंय की साधारण झाडं झुडपं ती तोडली जातात किंवा काय केली जातात. आता ही आपण बघताय की जवळजवळ वर डोंगरापर्यंत हे कांदळवन पसरलेलं आहे. आमची महाराष्ट्र शासनाला जे संबंधित अधिकारी आहेत त्यांना मागणी आहे की सॅटेलाइट मार्फत याचा सर्वे करण्यात यावा, कोणता कोणता भाग तोडण्यात आलेला आहे आणि कुठे वन कांदळवन नष्ट केलेलं आहे त्याचा पंचनामा तुम्ही सॅटेलाइट पद्धतीने करावा, एरियल व्ह्यू घेऊन. अन्यथा हे वन विभाग काय, वन विभाग इथे उभा राहतात आणि ते त्यांना जे दिसतंय ते त्यांना म्हणजे त्यांना मुळात जे कांदळवन आहेत आणि झाडझुडपं यांच्यातला फरकच कळत नाही मला असं वाटतं या विभागाला. आणि अशा लोकांना जर तुम्ही पंचनामे करायला पाठवत असाल किंवा सुपारी घेऊन पाठवत असाल तर मला असं वाटतं की इथल्या नागरिक असतील, जलजीवन असेल आणि पर्यायाने ज्या बाकीची व्यवस्था आहे त्याला धोका, मोठा धोका होऊ शकतो भविष्यात आणि निसर्गाची कुठेतरी हानी करण्याचा हा प्रयत्न चालू आहे. तर हा प्रयत्न कृपया थांबवावा, व्यवस्थित पंचनामा व्हावा आणि प्रामाणिकपणे तो पंचनामा व्हावा सॅटेलाइट पद्धतीने, ही आमची मागणी आहे.
कमीत कमीत तर मला वाटतं की लाखोच्या वरती झाडं आहेत, पण त्यांनी नाही नाही तरी दीड एकरच्या वरती कत्तल केलेली आहे झाडांची. आम्ही ह्या विषयावर शासनाशी चर्चाही केलेली आहे, पण ज्यांनी पंचनामा करून दिलेला आहे त्या अधिकाऱ्यांवर पण कारवाई झाली पाहिजे, जेणेकरून हे पुढे धोकादायक कारणाला एवढीच विनंती आहे की हे जे व्यावसायिक आहेत, जे इथे उद्योग करायला आलेत, ते कुणाला न विचारता बिनधास्त झाडांची कत्तल करत आहेत. हे झाड म्हणजे एखाद्या मुलासारखं आहे. एखादा त्या पंचनामामध्ये असा उल्लेख केलेला आहे की छोटी झाडं आहेत त्यांना कापले, पुढे मोठी होणार नाही का ती झाडं? एखादा बाप आपल्या पोराला कापलं तर त्याच्यावर कायदा गुन्हा दाखल नाही होणार का? या अधिकाऱ्यांनी हे असे पंचनामे दिले कसे? ह्या अधिकाऱ्यांवर, त्या जमीन मालकावर, जो व्यावसायिक आलाय त्याच्यावर, त्या कामगारांवर, त्या सुपरवायझरवर कारवाई झाली पाहिजे, अन्यथा मनसे स्टाईलने उत्तर द्यायला आम्ही तयार आहोत.
आठ नोव्हेंबर हा दिवस सर्व भारतीयांच्या आठवणीत कायम राहणारा दिवस आहे. मोदी सरकारने याच दिवशी नोटबंदीची घोषणा केली होती. आठ नोव्हेंबर दोन हजार सोळा रोजी सरकारने पाचशे आणि हजारच्या नोटा चलनातून बाद केल्या. या नोटबंदीच्या आठवणी ताज्या होण्याचे कारण म्हणजे यानंतर महिनाभराने अलिबागमध्ये दरोड्याचा गुन्हा घडला होता. breaking न्यूज म्हणजे जे दहा आरोपी होते त्या चार जण पोलीस होते. या सर्वांवर चाळीस लाख रुपये ज्यामध्ये नवीन दोन हजारच्या नोटांचा समावेश होता. हा किडनॅपिंग करून दरोडा टाकण्याचा आरोप होता. जवळजवळ सात वर्षाने या खटल्याचा निकाल आता लागला असून चार पोलिसांसह दहा आरोपींची निर्दोष मुक्तता झाली आहे. सरकार पक्षाने उभ्या केलेल्या पुराव्यांचा उलट तपासणीत फोलपणा उघड केला. अखेर न्यायालयाने प्रसिद्ध ॲडव्होकेट स्वप्नील दिघे यांचा युक्तिवाद मान्य करून सर्व आरोपींची या प्रकरणातून निर्दोष मुक्तता केली आहे. महत्त्वाचं म्हणजे आरोपींमध्ये चार पोलिसांचा समावेश होता, त्यांनाही या प्रकरणातून निर्दोष मुक्त केलं आहे.
डिसेंबर दोन हजार सोळामध्ये आपल्या रा भारतामध्ये संपूर्ण जिल्ह्यात नोटबंदी लागू झाली होती. त्यावेळेला आपल्या रायगड जिल्ह्यातील अलिबागमध्ये काही मोठ्या प्रमाणावर दोन हजाराच्या नवीन नोटा आणल्या गेल्या होत्या आणि त्या संदर्भामध्ये चार पोलीस कर्मचारी व सहा त्यांचे इतर साथीदार यांनी मिळून त्या ज्या नोटा लोक घेऊन आले होते त्यांना किडनॅप करून त्यांच्यावरती दरोडा घातला व त्यामधले चाळीस लाखाच्या नवीन नोटाची रक्कम जी आहे ते घेऊन गेले होते. अशा प्रकारची केस रजिस्टर झाली होती. ती केस ज्या वेळेला सतरा दोन जानेवारी दोन हजार सतरामध्ये रजिस्टर केली गेली होती आणि त्याच पिरियडमध्ये बाकीचे दहा आरोपी जे आहेत ते अटक केले गेले होते. दोन हजार सोळा सतरा दोन हजार सतरा ते दोन हजार तेवीसपर्यंत ह्या खटल्यातील काही जे पोलीस कर्मचारी होते त्यांना मान्य उच्च न्यायालयाने किंवा सत्र न्यायालयाने त्यांना जामीन दिला गेला नव्हता. त्यावेळेला तेव्हापासून ते जे आरोपी आहेत ते जेलमध्ये राहून सदरचा खटला चालू होता. सरकार पक्षातर्फे जे सत्तेचाळीस साक्षीदार तपासले गेले ते कुठल्याही प्रकारे सरकार पक्ष तपास यंत्रणा ह्याच्यामध्ये दोन हजार रुपयाच्या नवीन नोटा आपल्या रायगड जिल्ह्यामध्ये आल्या होत्या दोन हजार सोळा साली डिसेंबरमध्ये. त्यावेळेला इतर पोलीस जे चार पोलीस कर्मचारी व त्यांचे इतर सहा साथीदार अशा लोकांनी त्यांना तिथे ताब्यात घेऊन त्यांना किडनॅप करून त्यांच्यावर दरोडा घालून चाळीस लाख रुपये हस्तगत ताब्यात घेतले होते. अशा प्रकारचा गुन्हा जो आहे हे जे सरकार पक्ष तपास यंत्रणा ते काही सिद्ध करू शकले नाही. त्याचप्रमाणे हे जे पोलीस कर्मचारी व इतर जे त्यांचे सहा साथीदार होते ह्यांनी तो गुन्हा केला होता हे सुद्धा तपास यंत्रणा आणि सरकार पक्ष सिद्ध करू शकलेला नाहीये. त्याचमुळे जे दहा आरोपी आहेत, चार कर्मचारी आणि सहा इतर, ह्या सगळ्यांना माननीय सत्र न्यायालयाने लास्ट वीकमध्येच सगळ्यांना ह्या केसमधून निर्दोष मुक्त केले गेलेले आहे.
दापोली तालुक्यातील दमामे येथे असणाऱ्या सह्याद्री शिक्षण संस्थेच्या न्यू इंग्लिश स्कूलमध्ये आजूबाजूच्या गावातील दुर्गम भागातून पायपीट करत अनेक विद्यार्थी शिक्षण घेण्यासाठी येतात. शनिवारी सोळा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी शाळेच्या रौप्य महोत्सवानिमित्त आयोजित भव्य समारंभात इन्व्हेनिया लाईफ technology प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या सी एस आर फंडातून श्री तेजस दाभोळे यांच्या प्रयत्नाने दमामे हायस्कूलला शिकणाऱ्या गरजवंत विद्यार्थ्यांना बत्तीस सायकलींचे मोफत वाटप करण्यात आले. दमामे हायस्कूलमध्ये लांबून व दुर्गम भागातून पायपीट करत येणाऱ्या मुलांना सायकली मिळाल्याने तेथील पालकवर्गाने समाधान व्यक्त केलं आहे. सामाजिक वारसा जतन करणारे दापोलीतील समाजसेवक कौस्तुभ वारणकर, प्रसाद दाभोळकर, रोहन केळसकर, ओमकार खरे यांनी यासाठी विशेष मेहनत घेतली. तसेच श्रीकांत सायकल मार्टचे प्रसाद कळसकर, यांचेही सहकार्य लाभले. सायकली वाटप करताना सह्याद्री शिक्षण संस्थेचे अध्यक्ष बाबासाहेब भुवड, सेक्रेटरी महेश महाडिक, विश्वस्त मारुती घाग, इतर सभासद सदस्य तसेच सरपंच, उपसरपंच व शाळेचे आजी माजी विद्यार्थी हजर होते. या मदतीबद्दल पालक, शिक्षक व ग्रामस्थांकडून खूप आभार व्यक्त केले गेले. खेड तालुक्यातील अस्तान गावचे रहिवासी तसेच केदार काळकाई प्रतिष्ठानचे सल्लागार श्री जयसिंग हनुमंतराव मोरे, वय वर्ष एकोणऐंशी, यांचे अल्पशा आजाराने नुकतेच निधन झाले आहे. त्यांच्या पश्चात त्यांची पत्नी, दोन मुले, दोन मुली सुना व नातवंडे असा परिवार आहे. जयसिंग मोरे हे पंचक्रोशीतील प्रतिष्ठित नागरिक होते. गावातील अनेक विकासात्मक कामांमध्ये आणि धार्मिक कामांमध्ये त्यांचा मोलाचा वाटा होता. त्यांच्या निधनामुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. मुंबई गोवा महामार्गावरती भोस्ते घाटात जांभुर्डे फाटा या ठिकाणी मुंबईहून गोव्याच्या दिशेने जाणारी मारुती स्विफ्ट कार आणि प्लेझर दुचाकी यांच्यामध्ये समोरासमोर धडक होऊन अपघात झालाय. या अपघातात दुचाकी स्वार जखमी झाला आहे. या अपघातामुळे स्विफ्ट कारच्या पुढील भागाचा चक्काचूर झाला असून दुचाकीचे देखील मोठे नुकसान झाले आहे. अपघाताचे वृत्त समजल्यानंतर महामार्ग पोलीस, कशेडी टॅप तसेच खेड पोलीस घटनास्थळी धाव घेतली. आज दिवसभरातील हा दुसरा मोठा अपघात आहे. मुंबई गोवा महामार्गावर परशुराम घाटात मोठी वाहतूक कोंडी झाल्याचे पाहायला मिळाले. अवघड ट्रक रस्त्याच्या मधोमध बंद पडल्याने ही मोठी वाहतूक कोंडी झाली होती. यामुळे महामार्गाच्या दोन्ही बाजूला वाहनांच्या मोठमोठ्या रांगा लागल्या होत्या. पोलीस यंत्रणा नसल्याने महामार्गावर वाहतुकीची पूर्णपणे बोजवारा उडाला होता. गेली अनेक वेळापासून घाटातील पेडे भागात वाहतूक कोंडी झाल्याचे दृश्य दिसून आले आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली तालुक्यातील कोंडे गावात बिबट्याचा धुमाकूळ सुरूच असून बिबट्याने दोघांवरती हल्ला करण्याचा प्रयत्न केलाय. त्यामुळे तातडीने पकड मोहीम राबवावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. बिबट्याचा संचार कोंडे गावात सुरू असून वन खात्याने पिंजरा लावला, मात्र बिबट्या सापडला नाही. काजूचा हंगाम सुरू होत असल्यामुळे गा बागेत जाणाऱ्या शेतकऱ्यांना निर्भयपणे जाता यावे यासाठी हा बिबट्या पकडणे आवश्यक आहे. त्याला पकडण्यासाठी तातडीने मोहीम सुरू करावी अशी मागणी आता ग्रामस्थांनी केली आहे. या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची उत्तम माहिती जाणून घेण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त Maze Kokan.